नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण संगमनेर तालुक्यातील काकडवाडी या गावामध्ये आपले जे शेतकरी आहेत कासार साहेब यांच्या शेतामध्ये या ठिकाणी उभा आहोत. त्यांनी गेल्या महिनाभरापूर्वी या फ्लावर पिकाची या ठिकाणी लागवड केली. त्यांनी रामसन फर्टिकेम या कंपनीचं मॅजिक ड्रिप हे औषध या ठिकाणी आपल्या ड्रिप मा ड्रिपच्या माध्यमातून शेतीसाठी फ्लावर पिकासाठी त्या ठिकाणी सोडलं होतं. त्याचे अतिशय सुंदर रिझल्ट त्यांना या ठिकाणी बघायला मिळालेत. आपण त्यांच्याच माध्यमातून त्यांच्या तोंडून या मॅजिक ड्रिपचे रिझल्ट या ठिकाणी ऐकणार आहोत. अ, नमस्कार गोविंद भाऊ.
नमस्कार नमस्कार.
अ, तुम्ही रामसन फर्टिकेम कंपनीचं मॅजिक ड्रिप या ठिकाणी वापरलं, कशा पद्धतीने आपल्याला रिझल्ट बघायला मिळाले?
वापरलं ना. आम्हाला मुळी मुळीची जोम जोमात वाढली आमची.
पांढऱ्या मुळीची संख्या जोरात वाढली.
हा हा पांढऱ्या मुळीची पानसुद्धा आमचं आता टवटवीत झालेलं आहे. झाडाची क्वालिटीसुद्धा सुधारलेली आहे. हा.
मग तुम्हाला काय वाटतं आता याच्यातून आपल्याला फ्लावरचं उत्पन्न चांगलं मिळेल का?
उत्पन्न चांगलं भेटणार आम्हाला, याच्यावरच अंदाज केला. पहिला आम्ही प्लॉट काढला, याच्यापेक्षा जोमात प्लॉट आहे आमचा.
पहिल्यापेक्षा आताच हा प्लॉट मॅजिक ड्रिपच्या वापरामुळे अतिशय जोमात त्या ठिकाणी आपल्याला दिसतोय.
जोमात जोमात आहे. हा हा हो. तुमच्या खताच्या माध्यमातून ज्या आम्हाला व्यवस्थित रिझल्ट भेटला.
तर शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकतो की फ्लावरची जी सुरुवातीच्या अवस्थेची वाढ असते, जी पत्ती असते, ही पत्ती वाढण्यासाठी जी आवश्यक असणारी अन्नद्रव्य असतात ती जर ड्रिपच्या माध्यमातून जर आपल्या पिकाला गेली तर पीक अतिशय जोमदार त्या ठिकाणी होतं. मॅजिक ड्रिपच्या माध्यमातून आवश्यक असणारी जी सगळी घटक आहेत ती त्या ठिकाणी पिकाला लागू होतात आणि पिकाची मुळी जोमदार वाढते. पिकाची मुळी जर जोमदार झाली तर नक्कीच आपलं पीक जे आहे ते त्या ठिकाणी सशक्त आणि जोमदार आपल्याला बनणार त्या ठिकाणी दिसणार आहे. धन्यवाद.